भाव, आपला भाव कसा आहे. जेव्हा बऱ्याच वेळा आपण पत्रिका बघतो ना, तर पत्रिकेत काय दोष येतो, कुलदेवता दोष. बऱ्याच लोकांना कुलदैवतच माहिती नसतं. ताई तो बहुतेक हे आहे, मग आम्ही म्हणतो अहो नाही ताई ते ग्रामदैवत आहे, हे तुमचं कुलदैवत नाही. अच्छा, तर आमची सासू तर म्हणजे सासूलाही माहिती नसतं आणि आपल्यालाही माहिती नसतं.
Hey there.
आपला युट्यूबवर व्हिडिओ आहे, पण पटकन सांगते की साडेतीन शक्तिपीठ म्हणजे तुळजाभवानी, महालक्ष्मी माता, सप्तशृंगी देवी आणि नागपूरच्या बाजूला जी रेणुका माहूरची आहे ना, या चार पैकीच तुमचं कुलदैवत असेल.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
जर तुम्हाला माहिती नाही आहे ना, तर आपण समजा आता मुंबईला राहतोय तर आपल्याला कुठं कोल्हापूर आणि महा तुळजाभवानी जवळ आहे, तर त्या दोघांपैकी आपलं एक आपण पूजा करू शकतो. शेवटी ती देवी आहे. मी नागपूरला राहते तर मी रेणुका मातेला मानू शकते, मी नाशिकला राहते तर मी सप्तशृंगी देवीला मानू शकते, जोपर्यंत मला माहित होत नाही. तर कुलदेवता हा विषय नाहीये, विषय याच्या मागचा असा आहे. म्हणजे जेव्हा आपण सांगतो ना की कुलदैवत करायचं, मग काय करायचं ताई, साडी ओटी घेऊन जायची. मग साडी खरेदीपासून असते, स्वस्तातल्या साड्या आपण घेतो, त्या कॉटनच्या साड्या असतात ना, घरातली एखादी असेल किंवा तिथे गेल्यावर पण शक्यतो आपण तिथे गेल्यावरच घेतो. तिथे त्या कॉटनच्या साड्या लावलेल्या असतात साध्या साध्या, वरून फक्त नीट असतं, आपण उघडूनही बघत नाही. आपली साडी गेल्यावर किती घ्यायला गेल्यावर किती वेळा उघडून बघतो, दहा दहा दुकानात आपण पालथी खातो. हा भाव पाहिजे की मला माझ्या कुलदेवतेला जायचंय, माझी आई येते तर तिला मी साडी तिथे घेणार नाही. एक तर सगळ्यांनी आजपासून देवाच्या इथे गेल्यावर साड्या घेऊ नका, त्या वापरलेल्या असतात त्यामुळे त्या घ्यायच्या नाही. इथे दुकानात जाऊन चांगला दोन अडीच हजाराचा शालू घ्या, असं भरभर आपल्याला भाऊ आला त्याने छान भाऊबीजेला राखी पौर्णिमेला भारी शालू दिला तर मन किती प्रसन्न. पुरणपोळी करू की श्रीखंड करू की काय होतं की नाही मन. आणि मनापासून आपण त्याला आशीर्वाद पण देतो की अरे खरंच माझ्या भावाने कधी मला कमी पडू दिलं नाही. मग हे जेव्हा मी माझ्या आईला, ती खरी आपली आई आहे, जन्मदाती आई तर आहेच, तर तिला वर्षातनं एकदा जातो, दर महिन्याला सवय करा, शंभर रुपये बाजूला करा. ताई तुम्ही बोलतायत ना खूप मोठ्या गप्पा, आमची एवढी ऐपत नाही, दोन अडीच हजार, पाचशे रुपयाची साडी तर आपण घेऊ शकतो ना. पण ती मनापासनं सांगायचा उद्देश काय आहे ना, इथे भाव बघते देवी, ती दोन हजाराची का पाच हजाराची की सोन्याचा शालू नेलाय ते बघत नाही, पण माझी इन्व्हॉल्वमेंट की मला उद्या तुळजापूरला आमच्या स्वामीच्या घरात नाही ना तुळजापूरला जाणार आहे आम्ही. तर ह्या वर्षी आपण काय केलं होतं, सगळ्यांनी पैसे गोळा केले होते आणि पाच हजाराचा शालू आणि तो देवीला नेसवला होता. एक दिवस पूर्ण ठेवला होता देवीला त्या लोकांनी. जेव्हा भारीतली साडी घेतो ना ताई मला माझी वेगळी घ्यायची, पाचशे रुपयाची आपण घेऊ शकतो. नारळ सुद्धा तिथं फिरवलेले असतात. इथून मी नारळ घेणारे, सगळा शृंगार, जसं मुलीला जेव्हा आपण डोहाळे जेवणाला जातो किंवा काही, किती छान पॅकिंग करून येतो ना, मग मी माझ्या आईला भेटायला जाणार आहे हे सांगायचा उद्देश एवढाच आहे फक्त, तुमचा भाव काय आहे, त्याचा घ्यायचे म्हणून घेऊन टाका. चार वेळा भाव करा, हा भाव हं, पैशाचा भाव करा. मग गजरा घेऊ की नको, हा स्वस्तातला हार घेऊ का कुठे, मग गप्पा कशा असतात ना, अरे हे काय देवाला चढवत नाही, नुसतं घेतात देतात. तो त्यांचा विषय, हा आपला विषय नाहीये, मी देणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगण्यासाठी एकच होता की तुमचा भाव काय आहे. कुठल्याही देवाला जाताना फक्त याच्याविषयी बोलत नाहीये, तर तो भाव जसा असेल ना, मग जेव्हा तुम्ही याल आणि पत्रिका बघून झाल्यावर तुम्ही म्हणाल की ताई आम्ही कुलदैवत तुम्ही सांगितलं होतं ना, केलं होतं, घरात आई वडिलांची पूजा पण केली, पण अजून काही फरक पडला नाही, कारण आपण कशा पद्धतीने केलं होतं ना. तो भाव जर चांगला असेल तर त्या पद्धतीने त्या टाईप मध्ये तुम्हाला रिटर्न्स मिळणार. ती देवी रडायला पाहिजे, अरे माझी पोरगी मला वर्षांनी भेटायला आली, किती भाव आहे तिचा. इथून पुरणपोळी डाळ गुळ घेऊन गेली, तिथं कुठेतरी पुरणपोळी शिजवलेली आहे, विकत घेतली तरी चालेल, देव काही म्हणत नाही, पण ह्या सगळ्या मागचा भाव काय आहे. त्याचं घ्यायचं त्या दुकानात दे बाबा ताट भरून दे, द्यायची एकदाच देऊन दिलं, हा भाव नका ठेवू. ते सांगण्याचा उद्देश आहे, कुठल्याही मंदिरात गेला तुमचा भाव कोणाविषयी, तुमच्या घरी जरी कोणी आलं तिला साधी ओटी भरा, पण याच्यातला भाव कसा आहे ना त्या पद्धतीने तुम्हाला फळ मिळतं.